नमस्कार, कशी आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आज आपण गणपती बाप्पांसाठी साठ्याच्या करंज्या बनवणार आहोत. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्या मैद्यामध्ये एक थोडंसं चिमूटभर एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला मैद्यामध्ये मोहन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तुपाचं मोहन घालत आहे. एकदम गरम कडक असं मोहन आपल्याला इथे घालायचं आहे. तर छोट्या चम्मचनी साधारणतः 2 ते 2.5 चमचा एवढं मी मोहन घातलेलं आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गरम तूप सर्व मैद्याला लागलं पाहिजे या पद्धतीने तुम्ही सर्व मिक्स करून घ्या. त्यानंतर सर्व मैदा आपल्याला थंड पाण्याने भिजवून घ्यायचा आहे आणि एक मीडियम टू हार्ड असा डो बनवून घ्यायचा आहे. तर मैद्याचा डो असल्यामुळे तो ड्राय पडतो, त्यामुळे तुम्ही त्याला झाकून ठेवा. तर आता आपल्याला फिलिंग बनवून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालं की इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला या रव्याला खूप छान असं एकदम गोल्डन ब्राऊन होतपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता रव्याचा कलर एकदम चेंज झालेला आहे आणि इथे आता आपला रवा एकदम छान भाजून झालेला आहे. तर अशा पद्धतीने रवा पूर्ण एकदम लालसर होतपर्यंत भाजून घ्या आणि एका पॅनमध्ये काढून घ्या. नंतर सेम पॅनमध्ये मी अजून एक छोटा चम्मच एवढं तूप टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हे माझं ड्रायफ्रूट्सचं पावडर आहे, यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड आहे, ते मी बारीक करून घेतलं होतं. आधीच आपण तुपामध्ये फ्राय करून बारीक करण्यापेक्षा आधी मी पावडर केलं, त्यानंतर आता आपल्याला हे पावडर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूटचं पावडर आणि रवा भाजून झाला की त्याला आपल्याला मिक्स करून असं या पद्धतीने सर्व थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर वगैरे पण घालू शकता. त्यानंतर हा गूळ घेतला आहे मी किसून. तर शक्यतोवर तुम्ही गूळ किसूनच घ्या, त्यामुळे पूर्ण गूळ बारीक होईल आणि करंजी भरताना किंवा तळताना ती फुटणार नाही. तर इथे मी किसलेला गूळ घातलेला आहे. आता गुळाला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालं होतं आणि थोडं कडकही झालं होतं, त्यामुळे आता गूळ आणि रवा आपल्याला मिक्स करायसाठी हाताने असं दाबून दाबून गुळाला पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं या प्रोसेसला वेळ जाईल, पण हाताने असं गूळ मिक्स करून घेतला की अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण टेक्स्चर मिळेल. तुम्ही साखरही वापरू शकता, पण गुळाची चव थोडी छान येते.
तर आता आपल्याला इथे एक साठा बनवून घ्यायचा आहे. हे तांदळाचं पीठ आहे. एरवी आपण कॉर्नफ्लॉवरचा साठा बनवतो, पण आज आपण तांदळाच्या पिठाचा साठा बनवणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 चमचे एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण तेल टाकून याला एक असं पातळ स्लरी बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाची आणि तेलाची अशी पातळ एक स्लरी बनवून घ्या. त्यानंतर आता आपला डोही छान रेस्ट झालेला आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन डोला तुम्ही अजून एकदा थोडंसं मळून घ्या आणि थोडंसं नरम करून घ्या. तर आता आपला डो पूर्ण मळून झाला आणि नरम झाला की त्याला अशा पद्धतीने एक सरळ असा हाताने फिरवत फिरवत एक लांबसर असा आकार द्या आणि लांबसर आकार दिला की चाकूनी त्याचे सारखे पेढे पाडून घ्या. तर अशा पद्धतीने 4 ते 5 पेढे इथे माझे बनून तयार झालेले आहे. आता आपल्याला सर्व पेढ्यांचे चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही चपाती लाटताना तुमच्याकडनं जेवढी शक्य होईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्या. हवं असल्यास तुम्ही इथे पिठाचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ थिन अशी चपाती लाटून घेतलेली आहे मैद्याची. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व चपात्या वन बाय वन लाटून घ्या. तर आता माझ्या सर्व चपात्या लाटून झालेल्या आहे आणि आता आपल्याला सर्व चपातीवरती साठा लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व तांदळाचं पीठ आणि तेलाचं मिश्रण चपातीवरती स्प्रेड करून घ्या. आणि ज्या पद्धतीने आपण बाकरवडीसाठी चपातीला साठा लावून एकच्या वर एक अशी चपाती लावून घेतली होती, त्याच पद्धतीने सेम प्रोसेसने आपल्याला इथे सुद्धा सर्व चपात्या एकावरती एक ठेवून साठा लावून एकाला एक चिपकवून घ्यायचे आहे. तर हे तांदळाच्या पिठाचा साठा असल्यामुळे थोडा स्टिकी नाही बनणार आहे. आपण कॉर्नफ्लॉवरचा जेव्हा साठा बनवतो तेव्हा तो थोडा स्टिकी बनतो, पण तांदळाच्या पिठाचा एकदम असा रवाळ असा साठा बनलेला आहे. तर अशा पद्धतीने मी वरून दुसरी चपातीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि असं सर्व चपात्यांना आपल्याला सेम प्रोसेसनी एक मोठी अशी जाडसर चारही पाचही चपात्यांची एकच चपाती करून घ्यायची आहे.
तर इथे मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये करून सर्व चपात्यांना साठा लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला सर्व चपात्यांना रोल करून घ्यायचा आहे. पण आता इथे आपण मैद्याच्या चपात्या केल्यामुळे आपल्याला थोडासा टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. तर असं तुम्ही ओढून ओढून त्यामध्ये गॅप न ठेवता एकदम टाईट जेवढा तुमच्याकडनं शक्य होईल त्या पद्धतीचा असा रोल बनवून घ्या. आता तुम्ही म्हणाल की एवढी प्रोसेस करण्यापेक्षा डोनी छोट्या छोट्या पाऱ्या लाटूनही करंज्या भरता येतात, पण या प्रोसेसनी करंज्या एकदा भरून बघा, तुम्हाला टेस्टमध्ये खूप फरक जाणवेल. आणि अशा पद्धतीने जर करंज्या बनवल्या तर आपल्या करंज्या अजिबात तेल पित नाही, खूप ड्राय होतात. तर आता सर्व रोल करून झालं की असं मध्यभागातून बाहेरच्या साईडला असं रोल फिरवत फिरवत कुठे जाड तर कुठे पातळ झाला असेल तर सर्वीकडे सेम असा आपला रोल होईल. एजेस जर तुम्ही निघत असेल तर हाताने चिपकवून घ्या आणि अशा पद्धतीने सर्व रोल एकसारखा करून घ्या. तर माझा रोल मध्ये थोडा जाड झाला होता, त्यामुळे मी सर्व सेम करून घेतला. त्यानंतर काठावरच्या दोनही एजेस आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये साठा पुरेसा जात नाही. तर आता आपल्याला या सर्व रोलच्या ज्या पद्धतीने आपण बाकरवड्या पाडल्या होत्या त्याच पद्धतीने सेम छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथे माझा रोल मध्यभागातून अजूनही थोडासा जाड वाटत होता, त्यामुळे रोलला मी अजून थोडंसं प्रेस करून फिरवून घेत आहे आणि सारख्या वड्या पाडून घेत आहे. तर अशा पद्धतीने सर्व वड्या पाडून झालेल्या आहे. आता आपल्याला सर्व बाकी वड्या एका भांड्यामध्ये काढून झाकून ठेवायचे आहे, कारण हे सर्व मैद्याचं आहे, त्यामुळे त्याला हवा लागली की ते ड्राय पडतं. तर आता आपल्याला एक पेढा घेऊन त्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. त्याच्या ज्या फोल्डेड एजेस होत्या त्या साईडला करून मध्यभागातून आपल्याला असं थोडंसं बोटाने प्रेस करून त्याची अशी एक लाटून लाटून पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे आता आपली पारी बनवून तयार आहे. तर आता आपल्याला फिलिंग टाकून घ्यायचं आहे. करंजी भरताना आपण साच्याचा वापर करणार नाही आहोत, तर असंच हाताने फिलिंग भरणार आहोत. तर तुम्ही असं उभ्या आकाराने फिलिंग तुम्हाला पाहिजे तेवढं भरून घ्या आणि हाताच्या मदतीने थोडंसं फिलिंग हलकंसं असं प्रेस करा, कारण रव्याचं फिलिंग आहे त्यामुळे इकडे तिकडे पसरायला नको. त्यानंतर बोटाला थोडंसं पाणी घेऊन एजेसला तुम्ही थोडंसं पाणी लावून घ्या, जेणेकरून आपण जेव्हा पारी फोल्ड करू तेव्हा पाण्याच्या मदतीने ती पारी एकामेकाला छान चिपकून बसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बोटाच्या मदतीने हलकं हलकं दोनही फोल्डेड पाऱ्या एकामेकाला चिपकवून घ्या. तर मी इथे फोकच्या मदतीने थोडंसं एक डिझाईन द्यायचा प्रयत्न केला होता, तुम्ही साधंही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपली पहिली करंजी भरून इथे तयार आहे. तर आता इथे मी दुसरी करंजीसुद्धा भरून घेत आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या भरून घेतल्या होत्या. तर इथे व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करून सर्व करंज्या भरून घेत आहे. तर काही करंज्या भरताना मी ज्या आपल्या फोल्डेड एजेस आहेत त्या अशा परत एकदा फोल्ड करून घेतल्या आहे, त्यामुळे तिथे आपल्याला थोडीशी वेगळी डिझाईन मिळेल. तर अशा पद्धतीने मी एकावरती एक दोनही फोल्ड आपल्या परत एक तिसरी फोल्ड करून घेतलेली आहे. तर इथे आपली दुसरी करंजी भरून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या भरून घेतलेल्या आहे. तर आता आपण करंज्या तळायला सुरुवात करणार आहोत. तर इथे गॅसवरती तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण इथे ॲट ए टाईम 2 करंज्या तळून घेणार आहोत. तर करंज्या तळताना तेल खूप कडक गरम करू नका, एकदम मीडियम असं तेल गरम करा, जेणेकरून करंजी आपली आतपर्यंत पूर्ण छान तेलामध्ये फ्राय होईल. तर अशा पद्धतीने दोन दोन करून मी माझ्या सर्व करंज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या. तर मैद्याच्या करंज्या आहे त्यामुळे एकदम पांढऱ्या शुभ्र छान दिसतात. गव्हाच्या पिठाच्या करंज्या असल्या की थोड्याशा लालसर होतात. तर तुम्ही बघू शकता एकही करंजी आपली तेलामध्ये फुटलेली नाही आहे आणि छान क्रिस्पी अशा करंज्या बनून तयार आहे. तर इथे माझ्या सर्व करंज्या फ्राय करून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी आणि पांढऱ्या शुभ्र करंज्या आपल्या बनून तयार झालेल्या आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाप्पांसाठी अशाच पद्धतीच्या करंज्या करा आणि साठ्याच्या करंज्या या पद्धतीने करून बघितल्या तर तुम्ही बघा की थोडंही करंजीला तेल दिसत नाही आहे, खूप ड्राय करंज्या झालेल्या आहे. तर तुम्हीही तुमच्याकडे अशाच करंज्या ट्राय करा आणि कशा झाल्या हे मला नक्की कळवा. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा. Thank you.